नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
राजगड पोलीस स्टेशनच्या पोलिसांचीच गुटखा चोरी, शिवप्रहार प्रतिष्ठानकडून तक्रार. किकवी तालुका भोर येथील राजगड पोलीस स्टेशन अंतर्गत कामथडी येथे जप्त केलेल्या अवैध गुटख्याच्या बॉक्सची चोरी प्रकरणी पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांवरच गंभीर आरोप करण्यात आले आहेत. या प्रकरणाची सखोल निपक्ष उच्चस्तरीय चौकशी करून संबंधितांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी शिवप्रहार प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष संतोष ज्ञानोबा मोहिते यांनी केली आहे. बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी राजगड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक व डीवायएसपी भोर विभाग सासवड यांच्या पथकाने ट्रक क्रमांक एम एच शून्य चार जू एक एक तीन नऊ मधून मोठ्या प्रमाणात अवैध गुटखा जप्त केला. हा मुद्देमाल त्याच दिवशी कामथडी येथील राजगड पोलीस स्टेशनमधील एका खोलीत जमा करण्यात आला होता. तक्रारीनुसार त्या रात्री सुमारास दहा वाजता पोलीस स्टेशनचे काही अधिकारी व कर्मचारी तसेच पोलीस निरीक्षकांचे ड्रायव्हर श्री डिंबळे यांनी दोन खाजगी चारचाकी वाहनातून एम एच बारा पी एच बहात्तर मारुती एर्टिगा व एम एच बारा टी वाय सत्तावीसशे बत्तीस मारुती वॅगनर जप्त गुटख्यातील सुमारे सहा बॉक्स बाहेर नेल्याचे सीसीटीव्ही फुटेजमध्ये स्पष्ट दिसत असल्याचा आरोप मोहिते यांनी केला आहे. हे फुटेज अधिकृतरित्या मिळवून त्याची पेन ड्राईव्हसह प्रत महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री व गृहमंत्री देवेंद्र फडणवीस, पोलीस महासंचालक सूरज धस तसेच इतर वरिष्ठ मान्यवरांना पाठविल्याचे मोहिते यांनी आपल्या निवेदनात म्हटले आहे. या प्रकारामुळे रक्षकच भक्षक झाले असल्याची भावना निर्माण झाली असून राजगड पोलीस स्टेशनचे अधिकारी अक्षय नलवडे, मंगेश कुंभार, अजित पाटील व इतर कर्मचाऱ्यांवर संशय व्यक्त करण्यात आला आहे. स्थानिक पोलीस यंत्रणेकडून निपक्ष तपास अपेक्षित नसल्याने या प्रकरणाचा तपास सीबीआय किंवा विशेष तपास पथक एसआयटी मार्फत करावा. Mobile call details, C C T V logbook, movement register, शासकीय वाहनांची माहिती तसेच संबंधितांच्या संपत्तीची तपासणी करावी अशी मागणीही मोहिते यांनी केली आहे. दोषींवर बीएनएस दोन हजार तेवीस सहित संबंधित कायद्यान्वये गुन्हे दाखल करून कठोर कारवाई करावी अशी आग्रही मागणी त्यांच्या निवेदनात केली आहे. प्रतिनिधी आविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.